Welcome back मित्रांनो. आज आपण पाहणार आहोत Your Soul's Plan या पुस्तकाचा Chapter five, Drug Addiction and Alcoholism, Robert Schwartz यांच्या लेखनातून. चला सुरुवात करूया. या अध्यायात लेखकांनी जीवनातील एक महत्त्वाचा आवाहनाचा अनुभव दोन दृष्टिकोनातून पाहिला आहे. एक, पालकाचा दृष्टिकोन, ज्यांचा मुलगा किंवा मुलगी व्यसनात अडकला आहे. दोन, व्यसन अनुभवणारा व्यक्ती. उदाहरण म्हणून आपण पाहणार आहोत शॅरन डेम्बिन्स्की यांचे आणि तिच्या मुलाचे टोनीचे अनुभव. टोनी हिरोईनच्या व्यसनाशी लढा देत होता. जगभरातील लाखो पालकांसारखेच शॅरन देखील या अनुभवातून दुःख आणि दोषीपणाची भावना अनुभवते. अनेक पालकांना वाटते की त्यांनी आपल्या मुलांना योग्य मार्गदर्शन केले नाही आणि व्यसन हा केवळ अर्थहीन दुःख आहे. लेखकाचे प्रश्न महत्त्वाचे आहेत. एक, पूर्वजन्म नियोजन या संकल्पनेमुळे पालकांचे दुःख कमी होऊ शकते का? व्यसनामागे आध्यात्मिक उद्देश देखील असू शकतो का? पूर्वीच्या संशोधनानुसार काही आवाहने जन्मापूर्वी नियोजित असतात, जसे की जेनिफरच्या मुलांचे अपंगत्व. परंतु व्यसन हे नंतरच विकसित होते. त्यामुळे प्रश्न येतो, पालक आणि मूल हे व्यसनाचा अनुभव पूर्वजन्मापासून नियोजित करू शकतात का? त्यांना याचा अनुभव कसा आणि का घ्यायचा हे कसे ठरवता येते? आणि हा अनुभव आध्यात्मिक वाढीसाठी कसा उपयुक्त ठरतो? मुलासाठी, पालकासाठी? मुख्य विचार असा आहे की व्यसन हे फक्त त्रासदायक किंवा अर्थहीन नाही, हे पालक आणि मुलासाठी सामायिक आध्यात्मिक धडा असू शकते. जगात असंख्य लोक व्यसनातून दुःख आणि संघर्ष अनुभवतात, परंतु या अनुभवामागे आध्यात्मिक उद्देश असू शकतो, ज्यामुळे प्रत्येकाची आत्मिक वाढ होऊ शकते. शॅरन ही न्यूबॉर्न इंटेन्सिव्ह केअरमधील नर्स आहे. एका दिवशी तिला तिचा मुलगा टोनीबद्दल एक भीषण बातमी मिळाली. तिचा नवरा जॉन आणि मुलगी सॅराला टोनी अनकॉन्शियस सापडला, हेरोईन ओव्हरडोस झाल्यामुळे. शॅरन रडत रडत कारमध्ये बसली आणि रुग्णालयाकडे धावली. तिची प्रार्थना होती, "देवा, कृपया तू जिवंत राहो." टोनीला एका मोठ्या रुग्णालयात हलवण्यात आलं. डॉक्टरांनी सांगितले की त्याचे जीवन धोक्यात आहे. टोनी पाच दिवस बेहोश राहिला. शेवटी त्याने डोळे उघडले आणि म्हटले, "मला माफ करा." टोनी म्हणाला, "तो एक अपघात होता, मला मरायचे नव्हते." त्याच्या रिहॅबच्या दरम्यान शॅरननी त्याच्या योग्य निर्णयांवर लक्ष केंद्रित केले. रोजच्या दिवसांची गणना केली जेव्हा टोनीने ड्रग्ज वापरलं नाही. शॅरनने इंटरनेटवर मेथडॉन सपोर्ट ग्रुपमध्ये सहभागी होऊन एडी नावाच्या व्यक्तीशी संपर्क साधला. एडीने टोनीच्या भावनांचा अर्थ शॅरनला समजावला. काही महिनेनंतर एडी ओव्हरडोजमुळे मृत्यू पावला. टोनी आणि शॅरन दोघांसाठी हा एक भावनिक धक्का होता, पण त्यातून शॅरनला शिकायला मिळाले की आपल्याला दुसऱ्याच्या मदतीने आणि प्रेमाने किती सामर्थ्य मिळते.
शिक्षण आणि प्रेरणेने शॅरनने मदर्स ऑन मेथडॉन प्रोग्रॅम सुरू केला. हे प्रोग्रॅम मेथडॉन घेत असलेल्या गर्भवती महिलांना आणि त्यांच्या मुलांना वैद्यकीय आणि भावनिक मदत देते. शॅरनने स्वतःच्या वेदनेला दुसऱ्यांसाठी कंपॅशन आणि सेवा म्हणून रूपांतरित केले. रॉबर्ट श्वॉर्ट्झ यांच्यासोबतच्या एका सायकिक सत्रात ग्लेना आणि एंजल्सने सांगितले की टोनीचा अडिक्शन आणि ओव्हरडोज हे प्री बर्थ प्लॅनिंगचा भाग होते. शॅरन आणि टोनी यांचा उद्देश शॅरनला कंपॅशन, ह्युमॅनिटी आणि विश्वास शिकवणे, दुसऱ्यांच्या पाथ्सला आदर देणे, ऊर्जा योग्य ठिकाणी फोकस करणे आणि इतरांसाठी सर्व्हिस निर्माण करणे हेच आहे. त्यांनी सांगितले की प्रत्येक अनुभव आत्म्याच्या वाढीसाठी आहे आणि अडिक्शन देखील जीवनातील महत्त्वपूर्ण शिकवण आहे. आपण लिमिटेशन्स आणि फ्रस्ट्रेशनमधून शिकतो. दुसऱ्यांसाठी प्रेम आणि कंपॅशन निर्माण करणे ही एक आध्यात्मिक शिकवण आहे. प्रत्येक कृती, शब्द आणि विचाराचा प्रभाव मोठ्या प्रमाणात असतो. जीवनातील कठीण अनुभव, जसे अडिक्शन, हा फक्त दुःख नाही, तर आध्यात्मिक विकासाचा मार्ग आहे. शॅरन आणि टोनीने आपले जीवन नियोजित केले होते, जिथे त्यांनी ऑपोजिट्स म्हणजे विरोधाभासी अनुभव निवडले. टोनी खरा हेरोईन ॲडिक्ट नाही, तो एक धाडसी आत्मा आहे जो सेल्फ नर्चरिंग शिकण्यासाठी हे जीवन आव्हान स्वीकारतो. शॅरन खूप प्रेमळ आत्मा आहे, जिला फ्रस्ट्रेशन आणि जजमेंट अनुभवायला मिळाले, जेणेकरून ती स्वतःला रिस्पेक्ट, टॉलरन्स आणि कंपॅशन म्हणून ओळखू शकेल. त्यांचा उद्देश फक्त वैयक्तिक नव्हता. त्यांनी हा अनुभव मानवतेच्या सेवासाठी योजना केली होती. शॅरनने पूर्वजन्मापासूनच ठरवले होते की ती या अनुभवातून मेथडोन घेतलेल्या गर्भवती महिलांना मदत करणारा प्रोग्राम सुरू करेल. हे जीवन आपल्याला शिकवते की जजमेंट म्हणजे सेपरेशन आणि सेपरेशनमध्ये फिअर तयार होतो. आपण जेव्हा एखाद्याला ड्रग एडिक्शनमुळे जज करतो, तेव्हा आपण स्वतःच्या काही भागाला जज करतो. शॅरन आता नॉन जजमेंटची प्रतिमा आहे. ती टोनीला त्याच्या रिकव्हरीमधील योग्य निर्णय आठवून देते, न की त्याच्या रिलॅप्सवर टीका करते. ती गर्भवती हेरोईन अडिक्टेड महिलांसाठी अनकंडिशनल वॉर्म्थ आणि कंपॅशन देते, पिटी नाही. जसे ग्लेना म्हणाली, "Pity divides us, compassion unites us." शॅरनच्या अनुभवांनी तिच्या विश्वास, प्रेम आणि मानवतेवरील श्रद्धा वाढवली. टोनीचा अडिक्शन आणि स्ट्रगल्स शॅरनला आत्मज्ञान, सेल्फ लव्ह आणि सेल्फ फॉरगिव्हनेस शिकवतात. शॅरनच्या मॉम प्रोग्रॅममुळे ती अनंत लोकांसाठी कंपॅशन तयार करते, जरी ती व्यक्ती कधीही भेटली नाहीत. टोनीच्या सेल्फ नर्चरिंग अनुभवातून प्रत्येक पाहणारा स्वतःला नर्चर करण्याचा मार्ग शिकतो. जसे एंजल्स म्हणाले, "Growth comes through emotions in your realm." प्रेम आणि कंपॅशन अनुभवून आपण आध्यात्मिक प्रगती करतो. चला, रॉबर्ट श्वॉर्ट्स यांच्या your souls प्लॅनमधील पॅटचा केस स्टडी पाहूया. माझा जन्म खूप लहान वयात झाला.
अशा विनोदाने पॅट आपली गोष्ट सुरू करतो, पण पुढे येते ती संघर्ष, नुकसान, शरणागती आणि परिवर्तनाची कथा. पॅटचा जन्म सात जून एकोणीसशे तेहतीस रोजी झाला आणि तो टेक्सासमधील ॲमरिलो येथे वाढला. तो प्रेमळ, मैत्रीपूर्ण आणि पटकन हसणारा होता, पण आतून तो लाजाळू आणि आत्मविश्वासहीन होता. फक्त चौदाव्या वर्षी एका टीन डान्स पार्टीत पॅटने पहिल्यांदा दारू प्यायली आणि अचानक सगळं बदलून गेलं. पॅट म्हणतो, दारूमुळे मला असं वाटायचं की मी नाचू शकतो, जणू सगळे मला आवडतात. ते आत्मविश्वास नव्हतं, तो फसवा भास होता, पण तो काम करत होता आणि पॅटला अजून हवं होतं. सोळाव्या वर्षी पॅटने शाळा सोडली आणि नेव्हीत भरती झाला. तिथे दारू पिणं फक्त मान्यच नव्हतं, ते प्रोत्साहित केलं जायचं. सेवेतून बाहेर पडताना पॅट पूर्णपणे दारूच्या आजारी झालेला होता. दारू त्याच्या आयुष्याचा केंद्रबिंदू बनली. तो नशेत कामावर जायचा. दारू उपलब्ध नसेल तर तो कुठेही जायचा नाही. ती त्याला कठपुतळीप्रमाणे नियंत्रित करत होती. आपलं व्यसन असूनही पॅट हुशार आणि सक्षम होता. तो शिक्षक, लाईफगार्ड, कॅम्प डिरेक्टर, अगदी एका शिक्षण संस्थेचा कार्यकारी संचालकही झाला. पण प्रत्येक बढतीसोबत त्याला दारू पिण्याचं अधिक स्वातंत्र्य मिळालं आणि प्रत्येक वेळी तो शिखरावर पोहोचला की तो तो पळून गेला. पॅट म्हणतो, मला भीती वाटायची की माझ्या क्षमतेपेक्षा जास्त जबाबदारी मला मिळाली आहे. दारूच्या आजारी असताना पॅटने आपली पहिली पत्नी कॅरल आणि तीन मुलांना सोडलं. त्याने निरोपही दिला नाही. त्याच्या मुलांनी खूप त्रास सहन केला. वर्तन समस्या, ड्रग्ज, दारू. जरी त्यांनी नंतर आयुष्य सावरलं तरी वेदना राहिल्याच. पॅट म्हणतो, त्यांना वडील हवे होते आणि मी तिथे नव्हतो. वर्षानुवर्ष पॅट स्वतःला दारूचा व्यसनी मानायला तयार नव्हता. मग वयाच्या अठ्ठावन्नाव्या वर्षी ती रात्र आली जिथे सगळं कोसळलं. त्याने एक बियर घेतली आणि स्वतःला म्हणाला, पाहिलंस, मी व्यसनी नाही. आणि मग त्याने घरातली सगळी दारू संपवली. पॅट म्हणतो, माझं मन स्पष्ट होतं, पण माझं शरीर पूर्णपणे असहाय्य होतं. जमिनीवर बसलेला, पूर्णपणे पराभूत झालेला पॅटने अनेक वर्षांनंतर काहीतरी केलं. त्याने प्रार्थना केली, देवा, कृपया मला मदत कर. कोणताही तेजस्वी प्रकाश नव्हता, कोणतीही जळणारी झुडूप नव्हती. पण पॅटला शंका नव्हती, देव तिथे आहे हे त्याला ठाऊक होतं. तो अजून तीन आठवडे दारू पीत राहिला आणि मग उपचार केंद्रात दाखल झाला. चार दिवसांतच दारूची इच्छा पूर्णपणे नाहीशी झाली. सुधारणेच्या आधी पॅटने एकाहून अधिक वेळा आत्महत्या करण्याचा प्रयत्न केला होता. त्याने आपली व्हॅन झाडावर आदळवण्याचा बेत केला होता. प्रत्येक वेळी काहीतरी त्याला थांबवत होतं. समोरून येणाऱ्या गाड्यांचे दिवे, रस्ता ओलांडणारा ससा. योगायोग? पॅटला तसं वाटत नाही.
अल्कोहोलिक्स अनॉनिमसमुळे पॅटला अशी गोष्ट सापडली ज्यावर त्याला कधीच विश्वास नव्हता, एक प्रेमळ देव. त्याने राग बुडवण्याऐवजी त्याला सामोरे जाणं शिकलं, पळण्याऐवजी शरण जाणं शिकलं. पॅट म्हणतो, देव आपल्याला खाली पाडत नाही, तो आपल्याला वर उचलतो. पॅटने आपल्या कुटुंबाशी भरपाई केली. त्याच्या मुलीने सांगितलं की ती वेदनांसाठी सुद्धा कृतज्ञ आहे, कारण त्याच वेदनांनी तिला आजची व्यक्ती बनवलं. त्याच्या माजी पत्नीने उत्तरात फक्त तीन शब्द लिहिले, मी तुझ्यावर प्रेम करतो. आणि ते शब्द त्याच्या हृदयाला वितळवून गेले. दारूच्या व्यसनाशी झुगडणाऱ्या व्यक्तीवर प्रेम करणाऱ्यांसाठी तो पुढे म्हणतो, आम्हाला कळतच नाही की आम्ही आजारी आहोत. सगळ्यात शेवटी आम्हालाच ते समजतं. आणि अजूनही लढा देणाऱ्यांसाठी, चमत्कार घडेपर्यंत थांबा, तो दिवस नक्की येईल. मीडियम स्टेसी वेल्स आणि तिच्या स्पिरिट गाईडने पॅटच्या आकाशिक रेकॉर्ड्समध्ये प्रवेश करून त्याच्या प्री बर्थ प्लॅनिंगचा अभ्यास केला. स्टेसी सांगते की पॅटच्या या जन्मातील दोन मुख्य कर्मिक विषय होते. पहिला, नातेसंबंध, रिलेशनशिप्स, आणि दुसरा, आध्यात्मिक उत्क्रांती, स्पिरिच्युअल एव्होल्युशन. पॅटने आत्म्याच्या पातळीवर ठरवलं होतं की या जन्मात अध्यात्म हे त्याचं मुख्य ध्येय असेल. पण काही आत्म्यांना जागं होण्यासाठी खूप टोकाचे अनुभव घ्यावे लागतात. पॅटसाठी दारूचं व्यसन हे त्या आध्यात्मिक शिकवणीचा एक भाग होतं. पॅटला आपल्या वडिलांची खूप भीती वाटायची. पॅट नऊ वर्षांचा असताना त्यांचे वडील निधन पावले. ही भीती फक्त या जन्मापुरती नव्हती, ती मागील जन्मांतून आलेली अपूर्ण भीती होती. आणि हीच भीती पुढे दारूच्या व्यसनामागचं एक मोठं कारण ठरली. पॅटचा एक महत्त्वाचा कर्मिक धडा होता कुटुंबाबद्दलची जबाबदारी. तो ज्या कुटुंबात जन्माला आला आणि त्याने जे कुटुंब निर्माण केलं, या दोन्हीशी संबंधित अनुभव त्याच्या आत्मिक शिकवणीचा भाग होते. पॅटची पत्नी शर्लीसाठी मुख्य कर्मिक धडा होता अतिआवेग कमी करणे. दारूचं व्यसन तिने जन्माआधीच निवडलं होतं, कारण ते तिच्या अतिआवेगी स्वभावाचे परिणाम तिला स्पष्टपणे दाखवणार होतं. तिने जाणीवपूर्वक व्यसनाचा अनुभव आत्मिक वाढीसाठी स्वीकारला होता. स्टेसीला एक दृश्य दिसलं. पॅट आपल्या स्पिरिट गाईड आणि एका काकांसोबत जमिनीवर बसून आयुष्याची रूपरेषा आखत होता. आयुष्य टप्प्याटप्प्याने आखलं जात होतं. या वयात हे घडलं तर पुढे असं होईल. पॅटचा मुख्य स्पिरिट गाईड संपूर्ण आयुष्यभर, विशेषतः व्यसनाच्या काळात, त्याच्यासोबत होता. पॅटच्या वंशामध्ये रोज दारू पिणारे लोक होते. ते काम करत होते, आयुष्य चालवत होते, पण दारूवर अवलंबून होते. यामुळे पॅटमध्ये दारूचं व्यसन होण्याची जेनेटिक शक्यता होती. पॅटने ती शक्यता आपल्या आयुष्याच्या योजनेचा भाग म्हणून स्वीकारली होती. पॅट आणि शर्ली यांनी एकत्र दारूचं व्यसन अनुभवण्याचा करार केला होता. ते अनेक जन्मांपासून आत्मिक मित्र होते. शर्लीने पॅटच्या शेजारी उभं राहण्याचं ठरवलं, त्याला दोष न देता त्याच्या प्रवासाला समजून घेत.
पॅट दारू वापरत होता भीती आणि राग दाबण्यासाठी. ही भीती युद्धातील मृत्यू, हिंसा आणि एकटेपणाच्या अनुभवांतून आली होती. या जन्मात ती भीती अशी दिसत होती: मी एकटाच आहे, मी आयुष्य हाताळू शकणार नाही. दारूचं व्यसन पॅटच्या योजनेत यासाठी होतं, भीती आणि राग तात्पुरते दाबण्यासाठी, शेवटी त्या भीतीला सामोरे जाण्यास भाग पाडण्यासाठी आणि अखेरीस आध्यात्मिक उपचारासाठी. भीतीमुळे दारू आली आणि दारूमुळेच भीती बरी झाली. पॅटच्या वडिलांचा लवकर मृत्यू आधीच ठरलेला होता. पॅटने जाणून बुजून अशा वडिलांची निवड केली, कारण तो अनुभव त्याला व्यसनाकडे नेणार होता. तो नैसर्गिकरित्या पुरुष होण्याची प्रक्रिया अनुभवू शकला नाही आणि त्या पोकळीत दारू आली. लहानपणीच झालेल्या नुकसानामुळे पॅटमध्ये किशोरवयात प्रचंड राग निर्माण झाला. दारूने तो राग बोथट केला आणि भीती बधीर केली. हे सगळं पॅटने जन्माआधीच मान्य केलं होतं. पॅटला आधीच ठाऊक होतं तो अनेक दशके व्यसनी राहील आणि त्याला हेही ठाऊक होतं तो शेवटी यातून बाहेर पडेल. पॅटने दारू निवडली देवाशी तुटलेला संबंध पुन्हा जोडण्यासाठी. तो आधी पूर्णपणे तुटलेपण अनुभवू इच्छित होता आणि मग जाणीवपूर्वक देवाशी नातं पुन्हा निर्माण करू इच्छित होता. वेदना म्हणजेच विरोधाभास आणि त्याच विरोधाभासामुळे आध्यात्मिक जागृती अधिक खोल झाली.
जन्माआधी पॅटला दोन गोष्टी हव्या होत्या. मागील जन्मांतील खोल भीती बरी करायची, देहात असतानाच देवाशी खोल नातं अनुभवायचं. मद्यपान हे त्यासाठी प्रेरक साधन होतं, कारण पूर्ण तुटलेपणातूनच पुन्हा जोडण्याची तीव्र इच्छा निर्माण होते. आध्यात्मिक जोड पुन्हा मिळवण्याची प्रेरणा पूर्ण तुटलेपणातूनच येते. हा मार्ग धोकादायक होता. स्वेच्छाशक्तीमुळे पॅट पूर्णपणे कोसळू शकला असता आणि कधीच वर येऊ शकला नसता. पण जन्माआधीच त्याला माहीत होतं, त्याचं आयुष्य चक्रांमध्ये चालणार आहे. एका विशिष्ट टप्प्यावर त्याच्यात बदल करण्याची ताकद येईल. वाढ कधीच सक्तीची नसते, ती निवडलेली असते. मद्यपानामुळे पॅटच्या नात्यांवर परिणाम झाला. दारू ही माणसांपेक्षा महत्त्वाची बनली आणि हळूहळू एक सत्य उघड झालं. बाटली कधीच निस्वार्थ प्रेमाची जागा घेऊ शकत नाही. एकटेपणा जो व्यसनामुळे निर्माण होतो, तोच पुढे खऱ्या नात्यांची ओढ निर्माण करतो. पॅट एकटाच नव्हता. त्याचं कुटुंबही जन्माआधी सहभागी झालं होतं. बळी म्हणून नाही, तर स्वतःच्या आत्मविकासासाठी. कॅथी स्वतःची ओळख आणि मर्यादा शिकण्यासाठी. डोना स्वतःकडून प्रेम शोधण्यासाठी. अँड्र्यू संतुलन आणि एकाग्रता शिकण्यासाठी. कॅरल जीवन फक्त काळं पांढरं नसतं हे समजून घेण्यासाठी. प्रत्येक आत्म्याने स्वतःच्या धड्याची जबाबदारी घेतली. इतर व्यसनं का नाही? कारण मागील जन्मांची ओळख, त्या आयुष्यात सहज उपलब्धता, शरीरावर होणारा विशिष्ट परिणाम. दारू खोटी ओळख देते, आत्मविश्वास, आकर्षण, मोकळेपणा, आणि मग ती ओळख तोडून टाकते. भीतीसारख्या भावना मृत्यूनंतरही टिकू शकतात. मरणाच्या क्षणी मनात काय असतं हे महत्त्वाचं असतं. पृथ्वीचा मुख्य उद्देश म्हणजे भीती सोडणं आणि निस्वार्थ प्रेम शिकणं. पॅटच्या आयुष्यातला सर्वात खालचा क्षण. एकटा, तुटलेला, जमिनीवर बसून देवाला हाक मारणारा. तो अपयश नव्हता, तोच उद्देश होता. शरणागतीतून श्रद्धा जन्माला आली, भीतीतून प्रेम. ठीक आहे. आत्म्याच्या दृष्टीने मद्यपानामुळे पॅटची वाढ इतकी जलद झाली की कदाचित दोन तीन जन्मांची गरजच उरली नाही. जे आपल्याला कमजोरी वाटते ते अनेकदा धैर्य असतं. अनेक लोक स्वतःला दोष देतात, पण काय झालं तर हे सगळं निवडलेलं असेल, सेवेसाठी, वाढीसाठी, स्वतःला आठवण्यासाठी. आणि तेव्हाच बदल सुरू होतो. पॅट आपल्याला आठवण करून देतो, आपण तुटलेले नाही, आपण धैर्यवान आहोत. कधीकधी सगळ्यात अंधारलेला रस्ता आपल्याला घरी घेऊन जातो. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद. जर ही कथा तुमच्या मनाला भिडली असेल तर कृपया ती इतरांपर्यंत पोहोचवा. लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, कारण कधीकधी एक मेसेज कोणाचं तरी आयुष्य बदलू शकतो. धन्यवाद. Thank you.